नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
माझ्या तमाम मराठा बहिणी भावांनो, आत्ताच उच्चतम न्यायालयाचा, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि आमच्या मराठा तरुणांची वैचारिक दानादान झालेली आहे. मी तुम्हाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की हे आरक्षण हे तुम्हाला खेळवण्यासाठी खेळलेला गेम होता. मी आता त्याच्यावर जास्त बोलणार नाही, मी पहिल्यापासून सांगतो, परंतु त्यामुळे तुमचं काही नुकसान झालेलं नाही लक्षात ठेवा. सगळे सार्वजनिक उद्योग विकलेले आहेत, सगळ्या बँका विकलेल्या आहेत. जिथं जिथं तुम्हाला आरक्षणाने नोकरी मिळणार होती त्या सगळ्या नोकऱ्या संपलेल्या आहेत. राहिला प्रश्न शिक्षणाचा. शिक्षणामध्ये आपण उत्कृष्ट कामगिरी करू शकतो असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. केवळ डॉक्टर आणि इंजिनियर झाला माणूस की मोठा होतो ही मनातली कल्पना काढून टाका. छत्रपती शिवाजी महाराज काही न शिकता त्यांना इंजिनिअरिंग, त्यांना आपण त्यांचे वंशज आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कुठल्याही संकटात असे डगमगलेले नाहीत, किंबहुना त्यांनी स्वतः जाऊन त्या संकटावर मात केलेली आहे. अशा परिस्थितीत आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून सयाजीराव महाराज, शाहू महाराज, अगदी खूप खूप आपले लोक आहेत की ज्यांनी आपल्यासाठी खूप केलेलं आहे, तेव्हा त्यांची आठवण ठेवा, सर्वसमावेशक बुद्धी ठेवा. तुमच्या आरक्षणासाठी काय करायचं याचा सगळा आराखडा मी आणि न्यायमूर्ती सावंतांनी तयार केलेला आहे. केवळ आरक्षण नाही म्हणून आम्ही म्हणत होतो की तुम्ही आरक्षण देणारे होऊ शकता, तुम्ही आरक्षण मागता कशाला? देशामध्ये आपल्या जाती एवढी संख्या असणारी जात दुसरी नाही. तेव्हा थोरल्या भावाच्या भूमिकेतून जर आपण इतर जाती बरोबर घेतल्या तर आम्ही महाराष्ट्रावर कायम राज्य करू शकतो.
ज्याचं राज्य मुंबईवर असतं त्याचंच राज्य दिल्लीवर असतं. दिल्ली ताब्यात असेल तर मराठ्यांमध्ये शिकलेले पदावर जाण्यासाठी असले लोक किती आहेत? देशभर पदं किती आहेत? मोठ्या प्रमाणावर तुम्ही घराघरात जाऊन एक समजून सांगा की महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध मराठेतर ही भांडण लावण्यासाठी ह्या आरक्षणाचं गाजर तुम्हाला दाखवलं होतं. ते गाजर ते दाखवण्यात यशस्वी झाले आतापर्यंत, परंतु देणाराचा हेतू शुद्ध नव्हता. जात, धर्म, पंथ याच्या मागे जाऊन तुम्ही 70 साल मतदान केलं ना. मी सुद्धा झोपडीतून आलेलो आहे. मी स्वतः शेतमजुरी केलेली आहे, 36 पैसे रोजानी मजुरी केलेली आहे. सगळे पुरावे आहेत, हे मी दररोज फेसबुकवर टाकतो. तरी देखील मी सर्वस्व तुम्हाला द्यायला तयार आहे. माझ्या वयाकडे बघू नका, मी रात्रंदिवस काम करायला तयार आहे. ज्या सर्वांनी तुम्हाला फसवलंय त्याची मी वेळोवेळी वाच्यता केलेली आहे. ज्या दिवशी कायदा पास झाला त्या दिवशी संध्याकाळी मी केलेली आहे, पण मी त्याच्यात आता जाणार नाही. आता आपल्याला पुढं काय करायचं हाच विचार केला पाहिजे. आणि तो विचार आहे, तुम्ही सगळे पहिल्यांदा संघटित व्हा, मनुवाद्यांची चाल ओळखा, विषारी संघाची चाल ओळखा, विषारी ब्राह्मणवाद्यांची चाल ओळखा. त्यांना फक्त तुमच्यावर मालकी पाहिजे आणि ती मालकी मिळवण्यासाठी तुम्हाला ते फक्त 2 वेळच्या जेवणाचा अधिकारी समजतात. तुमची जमीन आता काढून घेऊ लागलेत. 6 महिने झाले शेतकरी आंदोलन करतायत. ही जमीन आम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुळे मिळाली. ही जमिनीचे आम्ही मालक नव्हतो पूर्वी. ही जमीन आता परत काढून घेण्यासाठी मोदीने केलेले कायदे हा जहरीला मनुवाद आहे, लक्षात घ्या. तुम्हाला आरक्षण देणाऱ्याला माहिती होतं की आरक्षण तुम्हाला टिकणार नाही. दुर्दैवाने सामाजिक जाण नसलेले जजेस जर सुप्रीम कोर्टात बसले असतील तर आपण काय करणार? आणि म्हणून आता याला त्यालाच दोष देण्यात अर्थ नाही. याच्या पुढचं आपली वाटचाल काय असावी हे आपण ठरवलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी धीर सोडू नका. काहीही बिघडलेलं नाही. तुम्हाला शिक्षणामध्येच मिळालं असतं तर आरक्षण मिळालं असतं. नोकऱ्यांमध्ये आरक्षण नाही, नोकऱ्याच ठेवल्या नाहीत त्यांनी. 25 लाख केंद्र सरकारच्या नोकऱ्या जागा रिकाम्या आहेत, त्या ते भरत नाहीत. आणि बाकी ठिकाणच्या नोकऱ्यामध्ये जिथं जिथं नोकऱ्या तुम्हाला मिळाल्या असतात ते सगळं त्यांनी विकून टाकलेलं आहे. देशच विकलेला आहे, देशच विकलेला आहे. म्हणजे करोना मानवनिर्मित आहे, तुमची गरिबी मानवनिर्मित आहे आणि ती कशी दूर करायची याचे सगळे मंत्र आमच्याकडे आहेत.
तेव्हा मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की धीर सोडू नका. आरक्षण म्हणजे सर्व काही आणि आरक्षण गेलं म्हणजे तुम्ही सर्व काही संपलं तुमचं असं मानू नका. नव्याने कामाला लागू, आपण आरक्षण देणारे होऊ. आपणच जर जात धर्म पंथ सोडून एका विचाराला मतदान केलं तर आपण हे आरक्षण, या आरक्षणापेक्षा अनेक काही गोष्टी मिळू शकतो, आरक्षणही मिळू शकतो. तेव्हा माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा बाप म्हणून, तुमचा आजोबा म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की मी अजूनही तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करायला तयार आहे. आणि माझ्यासारखे अनेक लोक आहेत, मी एकटाच नाही. जे जे म्हणून राजकारणी तुमच्याशी खेळतायत. मी आता ABP माझ्यावर मुलाखत वाचत होतो, बघत होतो, ते हात धुवून घेत आहेत की या सरकारचा दोष आहे, त्या सरकारचा दोष आहे. अरे ज्यांनी आरक्षण दिलं त्याचाच पहिला दोष आहे, तो कोणी सांगणार? तेव्हा तो विचार करा आणि शांत बसा, शांत बसून विचार करा. आपण सगळे यातून मार्ग काढू, 100% मार्ग काढू. आणि जे आता EBC वगैरे जे आरक्षण आहे त्याच्यात अर्ज करत राहा. EBC सुद्धा बऱ्याच लोकांना मेरिटवर हे मिळेल. म्हणजे बघा, सोशली म्हणजे तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागे असलेल्या आरक्षण द्यायला कोर्ट तयार नाही, आणि जे EBCची तरतूद घटनेत नाही तिथं आरक्षण दिले तुम्हाला, त्यांनी दिले. तर ती तरतूद उच्चवर्णीयासाठी असली तरी त्यांच्या विरुद्ध आपण त्यांच्याबरोबर कॉम्पिटिशन करू शकतो, हे आपण आतापर्यंत सिद्ध केलंय. कृपया समजून घ्या आणि शांततेने आलेल्या संकटाला तोंड द्या. जय शिवराय, जय भीमराय, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.